नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होतंय आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या घरगुती गणेश विसर्जनासाठी महापालिकेच्या वतीनं शहरातल्या बावन्न ठिकाणी कृत्रिम कुंडांची सोय करण्यात आली असून त्या ठिकाणी गणेश भक्तांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा आणि विसर्जन कुंडांवर कर्मचारी नियुक्त करण्यात आल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं मंगळवारी होणाऱ्या घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन व्हावं यासाठी शहरातल्या विविध ठिकाणी कृत्रिम गणेश विसर्जन कुंडांची निर्मिती करण्यात आली असून नागरिकांनी आपल्या घरगुती गणेश मूर्ती याच ठिकाणी विसर्जित करून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी केलंय. दरम्यान शहरातल्या प्रमुख चौक, मंदिरं, शाळा आणि रहिवासी भागात एकूण बावन्न ठिकाणी ही कुंड तयार करण्यात आली आहेत. यात महाराणा प्रताप चौक, महात्मा गांधी पुतळा, बिग बाजार, सांगली नाका, हत्ती चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, लिंबू चौक, धर्मराज चौक, बंडगर माळ चौक, तीनबत्ती चौक, शाहू हायस्कूल, अनुपम हॉटेल समोर, शिवतीर्थ चौक, अटल बिहारी चौक, बालाजी प्रोसेस चौक, सरस्वती हायस्कूल, मराठा चौक, सोनपावली मंदिर, ब्रह्मकुमारी मंदिर, वर्धमान चौक, राधाकृष्ण चौक, डेक्कन सिग्नल, गणेशनगर गल्ली क्रमांक चार, गणपती मंदिर जावईवाडी, सावली सोसायटी चौक, दत्तनगर रिक्षा स्टॉप तसंच शहापूर गाव चावडी या ठिकाणांचा यात समावेश आहे. याशिवाय शहापूर खंड हे पारंपरिक विसर्जन स्थळ उपलब्ध ठेवण्यात आलं असून नागरिकांना सोयीच्या ठिकाणी विसर्जन करण्याची सुविधा देण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश नदी नाल्यांमध्ये मूर्ती विसर्जनामुळे होणारं जलप्रदूषण टाळणं आणि स्वच्छ हरित वातावरण राखणं हा असल्याचा महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. तसंच महानगरपालिकेकडून गणेश भक्तांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून विसर्जन कुंडांवर कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. त्यामुळे नागरिकांनी नदी अथवा इतर नैसर्गिक पाण्याच्या स्रोतांमध्ये मूर्ती विसर्जित न करता आपल्या घराजवळील कृत्रिम विसर्जन कुंडांचा उपयोग करून पर्यावरण संवर्धनात हातभार लावावा असं आवाहन प्रशासनानं केलंय.
सर्व इचलकरंजीवासियांना प्रथमतः गणेश उत्सवाच्या खूप शुभेच्छा.
उद्या घरगुती गणेश विसर्जन आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही बावन्न ठिकाणी शहरामध्ये अ, कुंडाची व्यवस्था केलेली आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की अ, ज्यांना जे कुंड जवळ आहे त्यांनी अ, तिथं त्या अ, कुंडामध्ये विसर्जन करावं. आणि अ, शहापूरच्या खाणीमध्ये आपण अ, ती व्यवस्था केलेली आहे. शहापूरच्या खणीमध्ये जवळपास अ, दोन क्रेन आपण उभ्या करतो आहे. चोवीस तास सी सी टी व्ही कॅमेरे आपण तिथं अ, तयार ठेवलेले आहेत. आमची संपूर्ण टीम तिथं अ, तयार ठेवलेली आहे. अ, यांत्रिक बोटी असतील, तराफे असेल, हे सगळं आपण तिथं तयार करून ठेवलेलं आहे. यामध्ये नागरिकांना विनंती आहे, कोणीही खणीपाशी जाऊ नये. अ, खाणीमध्ये ज्या गणपतींचं विसर्जन करायचं आहे त्यासाठी आमची सर्व यंत्रणा आपल्याला सहकार्य करणार आहे. बॅरिकेड लावलेले आहे, त्या बॅरिकेडमध्ये आपण गणपतीची आरती करून त्या बॅरिकेडमधून जाऊन आमच्या कर्मचाऱ्यांपर्यंत गणपतीच्या मूर्त्या द्याव्यात. त्या मूर्त्यांचं अ, विधिवत विसर्जन हे आमच्या शहापूर खाणीमध्ये आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत केलं जाईल. अ, सर्वांनीच अ, या मूर्त्यांचं विसर्जन जे आहे जे आम्ही नेमून दिलेल्या ठिकाणी करावं यासाठी सर्वांना विनंती आहे आणि प्रशासनास सहकार्य करावं ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.